हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. प आज आम्ही पुण्याला ससून रुग्णालयात जात आहे. तर त्या आज पंधरा दिवसापूर्वी ऑनलाईन अर्ज केला होता अपंग सर्टिफिकेटसाठी. तर त्यांनी आज एकोणीस तारीख दिलेली आहे पहा व्हेरिफिकेशनची. तर त्यांनी दहा वाजेपर्यंत तिथं ससूनला व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं आहे. तर आम्ही आता ते पुण्याला निघालो आहे आणि तिथून पुढं नंतर एकोणीस तारीख आज आज म्हणजे आज ह्या कोर्ट दवाखान्यामध्ये पण आज तपासणी आहे. तर ते आता नंतर फोन करून ती अपॉइंटमेंट घ्यायची आहे. तर मग बघू आता ते फोन अपॉइंटमेंट किती देतात. तर दोन्ही कामं पण आज आहेत, तर त्याकरता निघालेलो आहे मी आता पुण्याला. ठीक आहे, धन्यवाद. हे बघा आता निघालो आम्ही आता. तर लय आवाज मारते सायलेन्सर. चला दारू उघड चल.
बसा.
तू आतमध्ये तिकडं न नो नो मला टोकायला लागतं. बसा. दार उघड नाही छोटे,
थांब मी उघडते.
उघड. हां चला.
येऊ द्या. <laughs> बाबा.
हां हा छोटे कुठे चालली तू? कुठे चालली सांग?
डॉक्टरात.
दवाखान्यात?
हा,
काय करायचं दवाखान्यात
जायचं आपल्याला.
जायचे?
आईची पिशवी आहे ना?
साडेबारा नाही, मी तर पंधरा मिळाला.
नाही, सतराला सांगितलं. विचारून आले नाही, कोटेशन काढून आले.
सतरा. काय आज दवाखान्यात जायचे.
दवाखान्यात
हां सकाळी सकाळी मग चला आता हा मग दिलीप भाऊ दिसला बाहेर बसले ना, मग म्हण भाऊ हां तळेगाव असं.
जातात. आता बरं आहे ते आला का लई
हा बरं आहे मग आता काय बरं आहे आपल्या एका जागेवर. पण ते ठणक चालू आहे ना अजून त्याला, लय ठणक सारखा.
चालू आहे.
रात्री झोप ना, मी तीन वा एक दीडलाच उठून बसतो. दीडला उठून बसतो मग झोपच नाही मी.
जेवायला
हां मग ते गोळ्या पण संपलेल्या आहेत. मग त्या त्या गोळ्या आणायच्या, त्या मग दवा डॉक्टरकडे पण जायचे. मग इकडं त्या ससूनला पण बोलावले. आज ते सुविधा लई आहे त्याला, लई सुविधा आहे.
हा, ते
मग आता काय तर शेवटी आज झाले त्याचा थोडाफार काहीतरी फायदा करून घेतला घेतला पाहिजे. त्याचा पण थोडाफार फायदा झाला तर बरं होईल. होईल फायदा. ते आता तो पोरगा आहे तो याचा निळा पाटलाचा नातू, तो याच्यामध्ये तो एक पाय गेला तर तो या कमिटीवर आहे. हां तो अमृतचा पोरगा. हां हां अमृतचा पोरगा तो आहे कमिटीवर आहे.
अमृत आहे काय?
हां बरं आहे. नाही मी पोर.
हे बघा इथं आवली नंबर लावायला लागले बघा इथं सर्टिफिकेटसाठी भरपूर गर्दी. हे पहा बाकी पोरगी कशी पाहते. काय करते, काय म्हणते छोटे तू किती वर्षाची आहे? हा तीन. हा नंबर नाही, आज एक नंबर आहे माझा. आता संपूर्ण ससूनची संपूर्ण सगळी प्रोसेस झाली पहा. सर्टिफिकेटचं त्याच्या सगळं चेकिंग झालं आणि चेकिंग झाल्यानंतर मग आता ते जे फॉर्म आहे तो फॉर्म जमा करावा लागतो आणि शिक्का मारून घ्यावा लागतो. तर ते आता देण्यासाठी प्रवीण आता आतमध्ये ऑफिसमध्ये गेलेला आहे. आम्ही इथं ससून एका बिल्डिंग शेजारी आम्ही बसलो आहे. तर ती फॉर्म जमा करून दुसरा फॉर्मवर शिक्का मारून आणण्यासाठी गेली आहेत बघा ती. आता ती आल्यावर आम्ही आता निघणार आहे. आता इथं काम संपूर्ण जवळजवळ झालेलं आहे पहा आता. तर इथं तर सगळं काम अगदी झालं, पण संपूर्ण दिवस गेला बघा या कामाला. कारण सकाळी नऊ वाजल्यापासून इथं जे सगळं म्हणजे चार ठिकाणी चार ऑफिसला जावं लागायचं, पण ते संपूर्ण प्रोसेस पूर्ण आता झाली. आता ही शेवटची प्रोसेस पूर्ण झाली की मग झालं. आणि नंतर मग आपलं जे ऑनलाईन त्या नंबरवर आपला सर्टिफिकेट आपलं मिळतं आणि U D I D card पण त्याच्यावर मिळतं. त्यामुळं आता इथलं काम झालं आहे. धन्यवाद. हे बघा, हे आमच्या आवली नुसती माती खेळायला पाहते. हां, जायला टाईम झाला एक तर, आणि आवली नुसती माती खेळायला बघत. आता ती काय दम काढीना, भूक लागली तिला, आता दोन वाजायला आले. बरं चला आता तिला मग काहीतरी आता पहिले तिला खायला घातलं पाहिजे, कारण नऊ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत आज सगळी झोप, आम्ही चहा सुद्धा घेतला नाही, कारण ते पळापळी त्यात प्रवीणनी लई चांगलं काम केलं. हे बा झालं कंप्लीट काम झालं का?
हा,
का कसं काय म्हणजे
ती बा पन्नास रुपयाची पावती देऊन पोच दिली त्यांना. आता ते केस पेपर दिला, ते जपून ठेवा सांगतात.
त्यांना पोस्ट
त्याला पाचशे रुपये द्या.
पाचशे रुपये द्यायचे का? हा द्या मग, हा द्या चला.
पेट्रोलचे द्या ना. इथं द्या मानदा तिथं नका देऊ.
हा
पेट्रोल त्यांनी टाकून आला, दोन तीनशे रुपये पेट्रोल गेला.
हा अख्खा दिवस काढला ते. कुठे गेला अनिल?
गाडी म्हणलं गाडी घेऊन या, मग जाऊ मांदा तिथं जीव ते बी जेवते.
हां हे बघा, हा प्रवीण आमचा म्हणजे पुतणी आहे बघा, मावस भावाचा मुलगा आहे. तर यांनी सगळं माझं व्यवस्थित करून दिलं बघा. धन्यवाद प्रवीणला, धन्यवाद. त्या पाहिजे तुम्ही स्वयंपाक करून ठेवला मंगळवार पेठेत. इथं आता आम्ही जेवायला आलो पहा. आणि ही बघा, ही आमच्या बहिणीची बिल्डिंग, पण इथं सध्या कुणीच राहत नाही, सगळे चिंचवडला राहतात. बरं
मी बसते उडी मारायला.
उडी मारू नको येऊ.
हे बघा आता जेवण वगैरे झाले, आता डोसा चपाती खाऊन सगळं आता व्यवस्थित झाले बघा आता. तर आता आम्ही जाणार आता दवाखान्यामध्ये.
अंकल रविवार पेठेत आहे.
संध्याकाळी सहाचा अपॉइंटमेंट आहे.
तुमचं काय असेल?
काय नाही, फ्लेक्स.
कशाचा?
आता ते राम मंदिर साठी.
कसला फ्लेक्स? हां प्रवीण काय घे
काय खायचंय?
बावीस तारखेच.
घेतलं नाही? भात भात घ्या ना.
भात वरण. तुम्ही का आप्पा आवरलं?
मी नाही, माझं झालं, मी चपाती खाल्ली, ते डोसा खाल्ला एक.
तिथं पाणी पिऊनच बाग
ते याच सुवर्ण मंदिरच.
हम्म
नाही नाही,
आणि ते दवाखान्यात लय वास येतोय वांगावानी.
हे मंदाबाई.
हे लय घाणेरडं असतं तिथं.
लय गाणं दवाखान्यात येते मग केलं.
थोडस खायचं जरा.
नाही नाही बस, नाही नाही काय आता नाही नाही बस.
डोसा का नाही खाल्ला अजून?
चपाती खाल्ली आधी, नंतर डोसा खाल्ला. ते खरंच म्हणजे ते योगाच्या गोष्टी आहेत.
हा.
तर तुम्ही आता मला परत सांगा, कारण पहिलं ते कट झालं ते. तर म्हणजे आपले माझे व्हिडिओ बघा, हे रोज व्हिडिओ पाहतात बघा माझे.
अ,
आणि हे लेणे आहेत, हे आमचे पाहुणे आहेत आणि हे हे घर पण, ही जागा पण त्यांचीच आहे. तर त्या योगायोगाने म्हणजे बघा आता आज आम्ही इथं दवाखान्यात आलो होतो ससूनलाच व्हेरीफायला. तर बघा इथं आलो जरा जेवणासाठी इथं आलो, तर इथं पण ते आज योगायोगाने आले, भेटले, आम्हाला आनंद झाला. ते मलाच भेटायला गावाकडे येणार होते, पण परत त्यांची आता इथंच भेट झाली, तर चांगलं झालं.
नाही, मी आमच्या शालन लेणे, आमची आई, यांना पण मी सांगितलं होतं असं असं आहे.
हा ह्या माहिती आहे ना मला ते आता त्या मा मग त्या आमच्या ब बहीणच ना त्या.
हा, पण ते आम्ही जरा बाहेर गेलतो त्या कार्यक्रमाला एका, त्यामुळे काही जमलं नाही.
हं हां हां
पण अं, माझं ध्यान होतं आंबळ्याला जाऊन भेटावं तुम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे. आहे
आणि तुमचा स्वभाव चांगला आहे, बेंद्रे साहेबांचा स्वभाव चांगला आहे.
हां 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 आहे ना त्या त्यामुळं माझे यूट्यूबला असे फेमस लोक आहेत लय माझे, म्हणजे आज म्हणजे मै
हा, आणि योगायोग ते आज मंगळवार पेठमध्ये आम्ही भेटलो.
भेटलो. धन्यवाद.
धन्यवाद.
आपलं काय नाव म्हणले?
प्रवीण लोंढे.
लोंढे. बघा हे लोंढे हे लेणे साहेबांचे जोडे झालेत बघा हे. तर हे पण आज योगाने आले, भेटले आम्हाला. तर चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
Okay okay.
तर मी आता आता हे आता आता जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. आता करून आम्ही आता निघणार आहे दवाखान्यामध्ये. आता परत चेकिंगला जायचे.
बर
त्यांनी सहाचं अपॉइंटमेंट दिली डॉक्टरनी, सहा वाजता चेकिंगला जायचे.
बर बर.
तर आता चेकिंग केल्यावर मी तुम्हाला पुढचं दाखवतो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.